बघा, एका पुस्तकाचा दोन छेद सात भाग व तीस पानं वाचून झाल्यानंतर आणखी एकशे वीस पानं वाचायची शिल्लक राहिली तर पुस्तकाला असलेली एकूण पानं किती असा प्रश्न. लेकरांनो, हे दोन छेद सात याचं निरूपण असं की पानाचे एकूण भाग सात आहेत, पैकी उदाहरणार्थ दोन भाग वाचलेत, हे तीस पानं वाचून झाल्यानंतर हा जो शब्द प्रयोग आहे हे तीस पानं वाचलेच नाहीत असं गृहीत धरून हे तीस पानं या एकशे वीस मध्ये ऍड करा. एकशे वीस अधिक तीस याचा अर्थ एकशे पन्नास पानं वाचायचे बाकी आहेत. फक्त वाचून झालेला भाग दोन छेद सात. दोन छेद सातचं निरूपण, छेदस्थानी असलेले सात म्हणजे पुस्तकातील पानांचे एकूण भाग, अंशस्थानी असलेले दोन म्हणजे वाचून झालेले भाग. लक्ष द्या, उत्तराप्रत जायचं कसं सर? लेकरांनो, इथं भाग आणि इथं पानं. लक्ष द्या, हे दोन छेद सात याचा विचार करा. या सात मधून हे दोन वजा केल्यानंतरच उत्तर मिळते की पाच भाग वाचायचे राहिले. आता वाचायचे राहिलेले हे पाच भाग म्हणजेच हे एकशे पन्नास पानं. मग इथं पाच भाग म्हणजे जर एकशे पन्नास पानं, प्रश्न विचारला की पुस्तकाला असलेली एकूण पानं किती, पुस्तकाला असलेली पानांची एकूण भाग किती, हा प्रश्न मनाशी करा. त्याचं उत्तर सात. पाच भाग म्हणजे जर का दीडशे पानं तर सात भाग म्हणजे किती पानं? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, सातचा एकशे पन्नास सोबत छेदस्थानी पाच, समोर हा प्रश्न मांडू शकता. हा भाग जातो सर तीस न. आता लेकरांनो लक्ष द्या, सात गुणिला तीस म्हणजे सात तिरी एकवीस, त्यावर हे शून्य. पुस्तकाला असलेली एकूण पानं किती सर? दोनशे दहा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
पुस्तक पाने ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.